जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज, रयत न्यूज. कल्याण तालुका पोलीस ठाणे येथील नालिंबी गावच्या हद्दीत ओळखीच्या इसमाचा खून करून त्याचे शिर धडापासून वेगळे करून पुरावा नष्ट केलेल्या गुन्हेगारास स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीणचे पथकाकडून अटक. दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता पूर्वी नालिंबे गावच्या हद्दीतील नालिंबी ते अंबरनाथ बाजूकडे जाणारे रोडच्या बाजूला असलेल्या जंगल भागात कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून अनोळखी पुरुष जातीच्या इसमास त्याचे मुंडके धडापासून वेगळे करून सदरचे मुंडके कुठेतरी घेऊन जाऊन जीवे ठार मारून प्रेत टाकून दिलं होतं. वरून कल्याण तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद क्रमांक दोनशे ब्याऐंशी दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहून माननीय Shri doctor D S Swami police अधीक्षक ठाणे ग्रामीण तसेच माननीय श्री भारत तांगडे अपर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांनी घटनास्थळी भेट देऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणणेकामी आदेश देऊन मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे समांतर तपास करण्याकरिता श्री सुरेश मनोरे वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणणे कामी वेगवेगळी पथके तयार करून त्यांना मार्गदर्शन केलं. सदर सर्व पथकांनी अहोरात्र अथक परिश्रम घेऊन घटनास्थळापासून सीसीटीव्हीच्या माध्यमातून तसेच महाराष्ट्र राज्यातील पोलीस ठाण्यातील मिसिंगबाबत माहिती प्राप्त करून तसेच अनोळखी मृतदेहाचे फोटोजचे बॅनर स्टिकर बनवून ते ठिकठिकाणी चिकटवून त्याबाबत माहिती प्रसिद्ध केली. तसेच राज्यातील विविध व्हॉट्सअॅप ग्रुपवर अनोळखी मृतदेहाची माहिती देऊन ती प्रसिद्ध करण्यात आली. अशातच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महेश कदम व त्यांच्या पथकास अनोळखी मृतदेहाचा तपास करत असताना गोपनीय माहितीच्या आधारे सदर गुन्ह्याच्या घटनास्थळाचे परिसर एक संशयित कार दिसली. सदर कारबाबत अधिक माहिती व तपास केला असता सदरची कार ही सलमान मेहमद गौरी अन्सारी वय पंचवीस वर्ष राहणार अनस चाळ चाळ नंबर आठ आठ मांडा टिटवाळा जिल्हा ठाणे याची असल्याचं समजलं. सदर इसम नामे सलमान महम्मद गौरी अन्सारी वय पंचवीस वर्ष यास ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने कौशल्यपूर्ण विचारपूस केली असता मयत हा त्याचा सावत्र भाऊ फैजल महम्मद गौरी अन्सारी वय एकोणतीस वर्ष राहणार अनस चाळ चाळ नंबर आठ आठ टिटवाळा जिल्हा ठाणे असून त्यामुळे त्यांच्याच आपसात सतत भांडणं होत होती. तसेच त्यांच्यात प्रॉपर्टीचा वादही सुरू होता. त्यामुळे सावत्र भाऊ फैजल मेहमद गौरी अन्सारी याचा खून आरोपी सलमान मेहमद गौरी अन्सारी वय पंचवीस वर्ष राहणार अनस चाळ मांडा टिटवाळा जिल्हा ठाणे याने केल्याची कबुली दिल्यानं त्यास पुढील तपास कामी कल्याण तालुका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलाय.
सदरचा गुन्हा माननीय Shri doctor D S Swami, police अधीक्षक ठाणे ग्रामीण तसेच माननीय श्री भारत तांगडे, अपर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुरेश मनोरे यांच्या अधिपत्यामधील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक श्री महेश कदम, फ धनाजी कडव, शशिकांत पाटील, योगेश शेळकंदे, पोलीस शिपाई स्वप्नील बोडके, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हा शाखा ठाणे ग्रामीण तसेच सायबर विभागाचे पोलीस हवालदार दीपक गायकवाड, रवींद्र मोरे यांच्या पथकाने उघडकीस आणलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री बाळा कुंभार हे करत आहेत.